नवापूर येथे प्रथमच खासदार, माजी मंत्री आणि आमदार यांच्या उपस्थितीत आयोजित जनता दरबारमध्ये नागरिकांनी तक्रारीचा जणू वर्षाव केला होता. आज सकाळी बारा वाजता सुरूपसिंग नाईक टाउन हॉल येथे मान्यवरांच्या हस्ते विधिवत देवमोगरा मातेची पूजा अर्चना करत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. जनता दरबारात माजी मंत्री के सी पाडवी, खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीष नाईकसह बेचाळीस विभागाचे अधिकारी समोर जनता दरबार सुरू करण्यात आला. यावेळी घरकुल वाटप तसेच बांधकामासाठी रेती उपसासाठी परवानगी मिळावी, ग्रामीण भागात रस्त्यावरील अतिक्रमण, वळण रस्त्यावरील मोठमोठे गवत, राष्ट्रीय महामार्गांवरील अडचणी, पंचायत समितीमधील कर्मचाऱ्यांचे बेशिस्त वर्तन, मरीमाता मंदिर सुशोभीकरण, भ्रष्टाचार, क्रिकेट ग्राउंडवरील क्रीडा संकुलची दुरावस्था, नगरपरिषद हद्दीतील समस्येबाबत नागरिकांनी तक्रारीचा जणू वर्षावच केला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप पवार, प्रास्ताविक दिलीप नाईक यांनी केले होते.
एक धोक्या एवढं गवत झालेलं आहे. त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस एखादी मोठी गाडी इकडनं जाणारी आहे, तिकडनं छोटा मोटरसायकल येतात, त्याला धोक्याला जागाच नाही, कारण गवत इतकं आहे, बाजूला खड्डा असेल काय सांगता येत नाही. त्याच्यामुळे गवत काढणी आहे. पूर्ण तालुक्यामध्ये ही स्थिती माझ्या नवापूर रोडची सांगत नाही की माझ्या भिंदा गावाजवळचं सांगत नाही, पूर्ण तालुक्यामध्ये जे ग्रामीण रस्ते आहे त्याच्या आजूबाजूला जे अतिक्रमण झालेले, मग ते गवत असेल किंवा शेतकऱ्याने चिखली असेल, चिखली माझ्या शेजारचं गाव, रस्त्याच्या एका दोन फुटावर पूर पेटलेली आहे.